नमस्कार, मी सुनील चौधरी, माजी नगराध्यक्ष अंबरनाथ, शहर संघटक शिवसेना अंबरनाथ. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा उत्साह, काम करण्याची पद्धती, काम करण्याची शैली, पाठपुरावा आणि नवीन व्हिजन असलेला नवतरुण ज्यांनी संसदेमध्ये आपली छाप पाडलेली आहे. संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, पण संसद रत्न पुरस्काराबरोबर नवरत्नांची खाण असलेला असा आमचा उमेदवार आहे. याच्याविषयी अनेक शिक्षित शिक्षित सुशिक्षित लोक आणि कला, साहित्य, क्रीडा, आरोग्य या क्षेत्रामध्ये ते काम करत असताना ते नवनवीन संकल्पना घेऊन काम करत असतात. ते अंबरनाथ शहरासाठी त्यांनी मोठमोठी कामं, मोठमोठे प्रकल्प मार्गी लावलेत, किंबहुना प्रगतीपथावर आहेत. नाट्यगृहापासून तर शूटिंग रेंजपासून तर अनेक खेळाचे मैदानं, गार्डन्स, आरोग्यविषयक hospital, U P S C centre अशी प्रोजेक्ट आहेत. पण हळूहळू ही आपलं अंबरनाथ तिसऱ्या मुंबईकडे जाते. या अंबरनाथ कल्याण लोकसभा ही तिसरी मुंबईच्या इथे निर्माण होत आहे. त्याचं उदाहरण म्हणजे येणारी नवीन मेट्रो जी बदलापूर पण जाते, कांजूरमार्गची मेट्रो कल्याण मार्गे या पाईपलाईन मार्गे आम बदलापूर पण जाते. त्याचबरोबर अनेक अनेक मोठे मोठे रस्ते, गुजरात कॉरिडॉर अलिबागकडे जातो आहे, आग्रा हायवे मधून क्रॉस करून पनवेल रोडला जॉईंट होतो आहे. अनेक नवीन डी पी रोड्स मोठे मोठे तयार होत आहेत. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं, नागरिकांना चांगलं ॲक्सेस देण्याचं, शहरापासून बाहेर जाण्याचं चांगलं ॲक्सेस देण्याचं काम डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब करतात. येणाऱ्या वीस तारखेला आम्हाला खासदार श्रीकांत शिंदे निवडून तर आणायचं आहे, पण भारतामध्ये, राज्यामध्ये आमच्या एक प्रथम क्रमांकावर आणि भारतात पाच पाचमध्ये असं त्यांना पाच लाख पार असा आमचा यायला आमचा नारा आहे. आणि मोदी सरकारना मजबूत सरकार देण्याकरता आमच्या खासदारांना जास्तीत जास्त मतांनी आम्हाला संसदेत पाठवणं सगळ्यांना ना कळकळीची विनंती आहे. सकाळी लवकर उठून लवकर मतदान करा, सुट्टीच्या दिवस बाहेर जाऊ नका. सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.